नमस्ते, मी अश्विनी सागर खाडे, प्रभाग तीन अ मधून मी निवडणुका लढवत आहे, साठेनगर.
बरं बरं. कुठल्या मुद्द्यावर आपण हा निवडणूक लढवणार आहात?
अ, माझे मुद्दे असे आहेत की घरकुल, नंतर घंटागाडी, अ, बंदिस्त गटारी ह्या मुद्द्यांवरती मी निवडणूक लढवणार आहे. घंटागाडीचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे आमच्या प्रभागामध्ये. जसं की घंटागाडी जर आली तर ते थांबत नाही आली आणि कधी कधी वेळेवर येत पण नाहीये. एक पाच मिनिटंही घंटागाडी थांबत नाहीये. महिलांना कचरा पाटी किंवा टोपली जी आहे पळत घेऊन जावे लागते की जी कचरा पूर्ण रोडपर्यंत अ, म्हणजे सांडत जातो तो कचरा. आणि प- दुसरा प्रश्न माझा आहे की बंदिस्त गटारी गटारी जर पाऊस वगैरे जर आला तर खूप प्रमाणात गटारी भरून पाणी रोडवरती अ, हे होतं. मग आमची लहान मुलं वगैरे आहेत त्या गटारीतून पाण्यातून जाणं, त्याच्यामध्ये म्हणजे भरपूर म्हणजे आरोग्यासंदर्भात प्रॉब्लेम यायला लागलेत. आणि दुसरा घरकुल, जिथं आम्ही राहतोय हा या भागातले कोणत्याही व्यक्तीच्या नावावरती उतारे निघत नाहीयेत. मला यासाठी काम करायचं आहे की यातल्या लोकांच्या नावावरती ते उतारे निघण्यासाठी मी पुरेपूर प्रयत्न करणार आहे.
महिलांसंदर्भात अजून काय व्यवसाय संदर्भात असे काय प्रश्न आहेत तुमच्या?
अ, माझ्या भागातील महिला बघायला गेलं तर बघा, अ, ऊसतोडीला जाणे, मळ्यात कामाला जाणे ह्याच्यासाठी काम करत आहेत आणि नंतर त्याच्या घरी त्यांच्या घरी लहान मुलं वगैरे आहेत, त्यांना सोडून त्यांना बाहेर अ, कामासाठी जावं लागत आहे. आणि मग मी स्वतः माय हॅपी जर्नी सॅनिटरी पॅडची कंपनी स्वतः मी आज तीन साडेतीन वर्ष झाले चालवते आहे. मी जॉब पण केला आहे आणि स्वतः व्यावसायिका म्हणून पण काम करते आहे. व्यवसाय आणि जॉबमध्ये किती फरक आहे तो मी स्वतः अनुभवला आहे. त्यामुळे मी जे काही इथल्या महिला आहेत माझ्या भागातल्या असून किंवा इतर महिलाही असू द्या, अ, त्यांना मी पुरेपूर अ, स्वतः घर बसून काय करता येईल याच्यासाठी मी उद्योगधंदा उभा करणार आहे. आणि आता सध्या पाहायला गेलं तर माझ्याकडे साडेतीन ते अडीचशे बायका काम करत आहेत.
अ, तुमचा वार्ड आणि मंगळवेढा या दोन्हीच्या अनुषंगाने काय वाटते, कसा विकास दोघाचा पण व्हावा, वार्डाचा आणि मंगळवेढाचा?
अ, वार्डाचा तर प- पूर्ण म्हणजे अ, पूर्ण स्वच्छता वार्डामध्ये झाली पाहिजे. आणि आमचा जो भाग बघायला गेलं तर अ, वेगळ्या दृष्टिकोनातून बघितलं जातं, ते मला पूर्णपणे नाहीसं करायचं आहे. आणि मंगळवेढ्यामध्ये म्हटलं तर स्मारके उभा करणे किंवा अ, गा बगीचे असू दे, अ, नंतर आपले संतांची भूमी म्हणून ओळखलं जातं तर त्या संतांची पुरेपूर माहिती असू द्या किंवा समाधी असू द्या, याच्यासाठी मला पूर्णपणे मंगळवेढ्याचा विकास करायसाठी मी माझा पुरेपूर हात हातभार लावणार आहे.
नमस्कार, मी सागर खाडे. तर ह्या ठिकाणी बघायला गेलं तर आज ह्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीमध्ये बरेच उमेदवार उ उतरलेले आहेत. पण माझ्या लक्षात असं आलं की असा उमेदवार जनतेने निवडून द्यायला पाहिजे जो उमेदवार शंभर टक्के सक्षम आहे, त्याच्यामध्ये काहीतरी क्वालिटी आहे, तोच उमेदवार नगरपालिकेची सगळीच कामं व्यवस्थितरित्या काम मार्गी लावू शकतोय, अशी क्वालिटी बघून किंवा पारख करून उमेदवाराला निवडून देण्याचा जनतेने ठरवायला पाहिजे. दुसरी गोष्ट, नगरपालिकेची जे काय कामं असतात, बऱ्याच उमेदवाराला कामं काय असतात ह्याचंही नॉलेज नाही, असेही उमेदवार आपल्या प्रभागामध्ये निवडणुकी लढवण्यासाठी उभं राहिलेले आहेत. तशा उमेदवारांना जर तुम्ही डावललं तर नक्कीच आपल्या प्रभागाचा, आपल्या मंगळवेढा शहराचा नक्कीच विकास हो होणार आहे. खरं पाहता आज या इलेक्शनच्या अनुषंगाने जर विचार केला तर मला वाटतं की सर्व पक्ष उमेदवारी डिक्लेअर करून स्वतः लढायला तयार आहेत. पण गेल्या पाच वर्षापासून आपण सगळेजण, तुम्ही पण सगळेजण ऐकत आलेला आहात की मताची चोरी होती, बरोबर? तर मताची चोरी ह्या इलेक्शनच्या पिरियडमध्ये जर इलेक्शनमध्ये जर मताची चोरी नाही झाली आणि चुकीच्या पद्धतीने जर वोटिंग नाही झालं आणि मत तर शंभर टक्के अपोजिट पार्टी म्हणजेच भारतीय जनता पार्टी सोडून जे इतर सगळे पक्ष असू द्या किंवा अपक्ष उमेदवार असू द्या, तर शंभर टक्के निवडून येणारच आहेत. ही गोष्ट मला सगळ्यांच्या माध्यमातून लक्षात आलेली आहे. फक्त ह्यावेळेस असं नाही व्हायला पाहिजे. नक्कीच मग आघाडी असू द्या किंवा इतर पक्षांची उमेदवारी निवडून येऊ शकते.